जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 20 लाख रुपये किमतीचा गुटखा पकडला, एक आरोपी अटकेत. जळगाव जामोद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 2 मार्च रोजी संध्याकाळी 6:30 वाजेच्या सुमारास माणेगाव फाटा, तालुका जळगाव जामोद येथे पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून सुमारे 20,44,720 रुपयांचा गुटखा घटनास्थळावरून जप्त केला. सदर कारवाई जळगाव जामोद पोलिसांनी केली. घटनास्थळी सचिन सुधाकर अवचार यांना एका मालवाहू वाहनानं कट मारल्यानं माणेगाव फाटा येथे जखमी केल्याचं पोलीस स्टेशनच्या लँडलाईन फोनवर फोन आल्याच्या अनुषंगानं पोलीस स्टेशनचे कर्तव्यावरील ठाणे अंमलदार ज्ञानसिंग राठोड यांनी सांगितल्यानं कर्तव्यावरील पोलीस अधिकारी घटनास्थळी शासकीय वाहनानं रवाना झाले. घटनास्थळी उभा असलेला बोलेरो मालवाहू वाहन क्रमांक MH 48 AY 3421 या वाहनात महाराष्ट्र राज्य शासनानं प्रतिबंधित केलेल्या वरील वर्तनाचा प्रतिबंधित गुटखा आढळून आला. यामध्ये मिळालेला माल खालीलप्रमाणे साठा आढळून आला आहे. यामध्ये 30,000 किमतीचे सुप्रीम डेली CS Panparag पान मसाला, 40,800 रुपये किमतीचा प्रीमियम पान पराग मसाला, 21,600 रुपये किमतीचा पान पराग एक्स्ट्रा प्लस पान मसाला, 24 रुपये किमतीचे XP pouch, 1,88,000 रुपये किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला, 12,000 किमतीचे सुगंधी तंबाखू, 4,35,600 रुपये किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला, 48,400 रुपये किमतीचे सुगंधित तंबाखू, 7,77,920 रुपये किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला, 88,000 किमतीचे सुगंधी तंबाखू आणि 4 लाख रुपये किमतीचे जुने वापरते महिंद्रा पिकअप कंपनीचे माल वाहतूक असा एकूण 20,44,720 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. फिर्यादी अन्न सुरक्षा अधिकारी गुलाबसिंग वसावे, वयवर्ष 51 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी श्रीराम विष्णू भोबे, वयवर्ष 22, राहणार अलमपूर, तालुका नांदुरा याच्या विरुद्ध अपराध क्रमांक 126/2025 कलम अन्न सुरक्षा मानकी कायदा 2006 कलम 26(2), 27(3)(d), 27(3)(e), 3(1) ZZIV 59 सह कलम भारतीय न्याय संहिता कलम 223, कलम 274, कलम 275, कलम 123 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईनं गुटखा तस्करांचे धाबे दणाणले असून येत्या काळामध्ये कारवाईनं नक्की लगाम लागेल. पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक पंकज सपकाळे करत आहेत.